आपल्या Shrirampur चं राजकारण हे अतिशय वेगळ्या दिशेने जात आहे. बोर्ड फाडणे, बोर्ड पाडणे या घटना माझ्या तरी भागात होत आहे. जनतेच्या मनातून आम्हाला फाडल्या जाणार नाही ही गोष्ट समोरच्याने ध्यानात घेतली पाहिजे. पालिकेच्या माध्यमातून आणि ठेकेदारी व्यवसायाच्या माध्यमातून फक्त स्वतःचाच फायदा करून घेतला, लोकांच्या रोजीरोटी फक्त उठवण्याचं काम या शासनाने केलं. हा पूर्णपणे बेरोजगार करण्याचं काम या प्रशासनाने केलं आहे.
नमस्कार, दैनिक जयबाबाच्या स्टुडिओमधून मी निरंजन. Shrirampur नगर परिषदेच्या निवडणुकीसाठीचे प्रभाग क्रमांक अकराचे उमेदवार श्री प्रसाद बाळासाहेब चौधरी आज आपल्यासोबत जयबाबाच्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहे.
नमस्कार.
तर आज आपण जाणून घेणार आहोत पाटील सरांच्या निवडणुकीबद्दलच्या भूमिका. पाटील सर, मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे की निवडणूक लढवण्याचं आपलं प्रमुख कारण काय?
निवडणूक लढवण्याच्या आधी प्रामुख्याने मी सामाजिक काम करत असताना आमच्या जाणता राजा मित्रमंडळ आणि कालिका माता मित्रमंडळाच्या किंवा कालिका माता महिला मंडळाच्या वतीनं जे आयोजित सर्व सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून आणि सर्व परिसराच्या अभ्यासातून असं लक्षात आलं की परिसरात बरेचसे प्रश्न प्रलंबित आहेत. जे मागचं नगरपालिकेची जी बॉडी होती किंवा त्याच्यानंतर जो प्रशासकाचा काळ होता त्याच्यामध्ये खूप भरीव कामं असे काही झालेले नाही आहेत. बऱ्याचशा भाग हा अतिशय दुर्लक्षित आहे, जिथं साधं सफाई कामगार किंवा नाले सफाईसुद्धा या एकदम साध्या गोष्टीसुद्धा होत नाही आजच्या घडीला. मग त्याच्या माध्यमातून एक असं जाणवलं की आपण समाजकारणाबरोबरच राजकारणात जावं. तसं माझे आजोबा या नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष राहिलेले, मग मला तो वारसा पूर्वीपासूनच घराण्यातून होता आणि आहे. मग त्याच्यानुसार असं जाणवलं की आपण सक्रिय राजकारणात आलं पाहिजे. मग त्या दृष्टीने या निवडणुकीमध्ये मी प्रभाग अकरामधून उमेदवारी करत आहे काँग्रेस पक्षाकडनं.
पाटील साहेब, मला एक सांगा, आपल्या प्रभागात कोणत्या प्रकारचा विकास झालेला नाही आणि अजून आपल्या काय अपेक्षा आहेत?
आमच्या प्रभागामध्ये सरस्वती कॉलनी परिसर किंवा मोरगे हॉस्पिटलचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये नाले सफाई, ड्रेनेज आणि पिण्याची पाण्याची अतिशय वाईट अवस्था आहे. सफाई कामगार हा प्रकारच तिथं त्या लोकांना माहितीच नाही आजपर्यंत. त्या भागात प्रामुख्याने आपल्याला लक्ष देऊन तिथल्या सर्व गोष्टींचं निराकरण करून आपल्याला तिथली घडी लवकरात लवकर बसवणं गरजेचं आहे.
मला आता सांगा, तुम्ही निवडून आल्यावर तुम्ही काय बदल घडवणार?
प्रामुख्याने शहरातून वाहणारा जो सिद्धिविनायक मंदिर ते कॅनॉल रोड जो आपण आहे जिथं भरपूर प्रमाणात हॉस्पिटल्स आहेत आणि मंगल कार्यालय आहे, तिथं गर्दीचं प्रमाण खूप आहे, पण तो रस्ता अतिशय खराब झालेला आहे.
तर त्या रस्त्याचं प्रामुख्याने काम आहे. अंतर्गत रस्ते आहे आणि पिण्याच्या पाण्याची जे शुद्ध पाण्याचा पुरवठा करणं खूप गरजेचं आहे. हे कामं प्रामुख्याने घेतले जातील.
बरोबर. पाटील साहेब, मला आता सांगा, आपण ज्या पक्षाकडून उमेदवारी लढत आहात सध्या तो पक्ष सत्तेत नाही, तर निधी आणण्यासाठी काही अडचणी निर्माण होतील असं वाटतं, तर याबद्दल आपण काय म्हणाल?
हो. हो. निधी आणण्यासाठी अडचणी येतात, आजही येत आहे, ही वस्तुस्थिती खरी आहे. पण आमदार हेमंत तात्या ओगले यांच्या माध्यमातून त्यांचा पाठपुरावा आणि त्यांची काम करण्याची पद्धती अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामुळं त्यांचा निधी मिळवण्यासाठी ते पुरेपूर प्रयत्नात आहेत आणि निध निधी मिळतही राहील. Shrirampur साठी अशी अडचण येणार नाही काही.
मला अजून एक प्रश्न विचारायचा होता की कालच आपल्या प्रभागात आपल्या प्रचाराचा दुर्दैवाने बोर्ड फाडण्यात आला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
हो. आपल्या Shrirampur चं राजकारण हे अतिशय वेगळ्या दिशेने जात आहे. आमची अशी काँग्रेस पक्षाची आमची अशी ध्येय धोरणं होती की एक खेळीमेळीच्या वातावरणात हे इलेक्शन झाले पाहिजे होते. पण दुर्दैवाने बोर्ड फाडणे, बोर्ड पाडणे या घटना माझ्या तरी भागात होत आहे. मला मी एक सांगू इच्छितो की बोर्ड फाडून आणि किंवा बोर्ड पाडापाडी करून जनतेच्या मनातून आम्हाला फाडल्या जाणार नाही, ही गोष्ट समोरच्याने ध्यानात घेतली पाहिजे. आम्ही ते तितकंच घट्ट जनतेच्या मनावर चिटकलेले आहोत आणि त्याचंच कदाचित समोरच्याला त्याच्या पायाखालची वाळू घसरल्यामुळं कदाचित फ्रस्ट्रेशनमध्ये हे प्रकार घडायला सुरुवात झालेली आहे.
मला सांगा, आपले जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
प्रतिस्पर्धेबद्दल प्रतिक्रिया देण्यासारखं चांगलं तर काम असं काही जाणवलं नाही आजपर्यंत कधी. ज्यांनी पालिकेच्या माध्यमातून आणि ठेकेदारी व्यवसायाच्या माध्यमातून फक्त स्वतःचाच फायदा करून घेतला, ना की की एखाद्या भागातल्या आपले चार दोन मुलं कुठं कोणाला काम दिलं किंवा कोणाला पालिकेच्या माध्यमातून काही नोकरी केली का काही, असं काही नाही, स्वतःचाच उपभोग घेतला. तर त्यांच्याबद्दल खूप काही सांगण्यासारखं नाही असं.
शहरातून बऱ्याच ठिकाणी अतिक्रमण काढण्यात आलं, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
हो. मागच्या एक तीन चार महिने सहा महिन्याच्या कालखंडात शहरामध्ये बऱ्याचशा भागात अतिक्रमण काढण्यात आले. अतिक्रमण काढणं गरजेचं असलं तरी ते काढल्यानंतर त्या ठिकाणी जे डेव्हलपमेंट करण्याचे आश्वासित केलं होतं किंवा स्वप्न दाखवले होते, त्या ठिकाणी नाही कुठली एक विटकरही साधी लावली नाही. लोकांच्या रोजीरोटी फक्त उठवण्याचं काम या शासनाने केलं, या प्रशासनाने दबावाखाली केलं. आमच्या भागातले खूपसे जे दुकानदार आहेत, नेवासा रोड परिसर असेल, कॅनल रोड परिसर असेल, हा पूर्णपणे बेरोजगार करण्याचं काम या सगळ्या जनतेने यांनी प्रशासनाने केलं आहे.
तो मुद्दा अतिशय गंभीर आहे. त्याबद्दल पण आपल्याला काही ना काही ठोस पावलं उचलावं लागतील येणाऱ्या काळात.
पाटील साहेब, आपण आपल्या प्रचारातून वेळात वेळ काढून इथे दैनिक जयबाबाच्या स्टुडिओमध्ये आलात, त्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
आणि दैनिक जयबाबाच्या संपूर्ण टीमच्या वतीने आपल्या पुढ पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.